आमदार चंद्रकांत पाटलांचा
सीएमची सही आणि चंद्रकांत पाटलांनी डायरेक्ट रिकामा खुजल्या मी त्याला एक टक्का बी
डोकावरती पाय.
आणि आम्ही एक टक्का खेळलो नाही त्याला काही. हा शेतकरी माधुरी.
मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, मुख्यमंत्री!
गद्दार आमदार चंद्रकांत पाटलांचा निषेध असो. गद्दार आमदार चंद्रकांत पाटलांचा निषेध असो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा निषेध असो. अरे या सरकार अरे कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही?
पाठिंबा घेऊन पाठिंबा घ्या.
उपोषणाला बसले आहात आणि महाविकास आघाडीने तुम्हाला या उपोषणाधिकारी पाठिंबा दिला, काय नेमकं उपोषण आहे?
आज उपोषणाला माझी मिसेस माधुरी अत्तरदे ही उपोषणाला बसलेली आहे. ती एक महिला शेतकरी आहे. शेतीच्या विकासासाठी तिने काही परवानग्या घेतल्या. त्या परवानग्यावरती माननीय आमदार चंद्रकांत पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करून डायरेक्ट त्याच्यावरती स्थगिती देण्यात आली. म्हणजे नियमात असताना सुद्धा मुद्दाम त्रास द्यायच्या व अशा स्थगित्या देऊन समोरच्यांची जिंदगी बर्बाद करायची, आमदाराला पाठीशी घालायचे मुख्यमंत्र्यांनी आणि चुकीच्या पद्धतीने वागून कुठंतरी खंडणी उकाडण्याचा आहास निर्माण करायचा, हे चुकीचे कृत्य मुख्यमंत्र्यांकडून होत असून मला असं वाटतंय की बाकीच्या लोकांनी त्यांना पाठिंबा देऊन हे चुकीच्या पद्धतीने त्यांना म्हणजे चुकी झालेली दिसते. म्हणजे आमच्यासारख्या एवढं मी एक विधानसभा क्षेत्र प्रमुख असताना मला जर त्रास होतो आहे तर बाकी लोकांना किती त्रास होईल याची अपेक्षा.
महायुतीत तुम्ही असतानाही तुम्ही उपोषणाला बसले आहात मुख्यमंत्र्यांच्या विरोधात.
मी आज रोजी सगळ्यांना भेटून आलो, सगळ्यांना सांगितलं की हे असे अत्याचार करत आहेत माधुरी अत्तरदेंवरती. मी सगळ्यांच्या कानावर घातलेलं आहे. जर चुकीचं आहे तर ते चुकीचंच आहे. त्यांनी हे चुकीचं केलेलं आहे म्हणून आम्ही इथं बसलेलो आहे. हो, एवढे अत्याचार मागे कधीच 20 वर्षात पाहिलेले नाही आहे. हे शिंदे सरकार बसल्यापासून आम्हाला तरी असं वाटतं की जास्तच त्रास आम्हाला व्हायला लागला आहे. आम्हाला त्रास होतो तर पब्लिकचं काय हो, तिथं एक शेतकरी महिला ना शेवटी.
अरे या गद्दार.